Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 News चॅनलमध्ये. गुटखामुक्त महाराष्ट्र जन अभियान. महाराष्ट्रात तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ गुटखा प्रतिबंधक कायदा 2012 अंतर्गत तंबाखू व गुटखा वितरण व विक्री आणि साठा यांवर बंदी असूनसुद्धा आज सर्रासपणे महाराष्ट्रात सर्वत्र गुटखा विकला जातो. महाराष्ट्रातील गावखेड्यांपासून ते मुंबई, ठाणे, नवी मुंबई शहरातील पानटपरीवर छुप्या पद्धतीने याची विक्री होत आहे. तरुणाईमध्ये गुटखा खाण्याचे प्रमाण वाढत आहे. व्यसन जडत आहेत. त्यांच्यात ओठ, जीभ, घसाचा कर्करोग जडत आहे. अन्ननलिकेचा कर्करोग वगैरे सारखा जीवघेणा आजार जडत आहे. चित्रपट जाहिरातीमधून नायकाने गुटख्याची जाहिरात केल्यामुळे त्यावर प्रभावित होऊन तरुणाई बिघडत चाललेली आहे आणि गुटखा माफिया माजत चाललेला आहेत. सध्या परिस्थितीमध्ये यामध्ये अंडरवर्ल्डचा सुद्धा शिरकाव झालेला आहे. तशा घटना मागील काळात झालेल्या आहेत. काश्मीरा पोलीस ठाणे आणि भायखळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुटखा माफियामध्ये गोळीबार झाल्याची घटना घडलेली आहे. परंतु या सर्व बाबींकडे सरकार, पोलीस प्रशासन बिलकुल गांभीर्याने पाहत नाही असं आमच्या पक्षाचे मनोगत आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्रात लागू केलेल्या वरील नमूद कायद्याची सरकार, पोलीस प्रशासन, अन्न व औषध प्रशासन विभाग यांनी 100% अंमलबजावणी राबविली असती. प्रामुख्याने गुटखा व इतर अंमली पदार्थावर बंदी असतानासुद्धा विक्री करणाऱ्या माफियांवर कडक कारवाई केली असती. परंतु फारसे यश प्राप्त झालेले दिसत नाही. एकीकडे तरुणाईला देशाचे भविष्य, आधार, रक्षणकर्ता म्हणायचं तर दुसरीकडे व्यसनी जुगारी होण्यापासून उपाययोजनाची कडक अंमलबजावणीत त्रुटी ठेवायच्या असे दिसते. मात्र संभाजी ब्रिगेड पक्षाने मात्र या तरुणाईंना दारू, गुटखा, जुगार वगैरे सारख्या शरीर स्वास्थ्य बिघडवणाऱ्या बाबींना आळा घालण्यासाठी मुलांचं भवितव्यांसाठी कंबर कसलेली आहे. त्यानुसारच आज संभाजी ब्रिगेड पक्षाने गुटखा बनविणाऱ्या मालकांपासून ते पुढे त्यांच्या शेवटच्या घटकांपर्यंत पोचविणाऱ्या साखळीच्या विरोधात कंबर कसली आहे. संभाजी ब्रिगेड पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अँड मनोज आखरे यांच्या आदेश मार्गदर्शनानुसार अंमली पदार्थ तसेच गुटखा विरोधी गुटखामुक्त महाराष्ट्र नशामुक्त मुंबई जनजागृती अभियान अंतर्गत मुंबईत अंमली पदार्थ आणि गुटखा माफियांच्या विरोधात मैदानात उतरलेली आहे. उपरोक्त विषयांसंबंधित यापूर्वी संभाजी ब्रिगेड मुंबईने मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस प्रशासन, अन्न व औषध प्रशासन विभाग वगैरे विभागांशी पत्रव्यवहार केलेला आहे. वारंवार आवाज उचललेला आहे. त्याच अभियानाचा भाग म्हणून संभाजी ब्रिगेड पक्षाच्या वतीने दिनांक 14 जुलै 2025 रोजी संभाजी ब्रिगेडच्या पक्षाच्या शिष्टमंडळाने माननीय शिवश्री आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण यांना समक्ष भेटून चर्चा केली व निवेदने दिले. तसेच रेकॉर्डवर असणारा गुटखा माफियांवर कायदेशीर कारवाई करावी. शिवाय फरार असणाऱ्या माफियांवर अटक करून कारवाई करावी. आरोपी पकडून देण्याच्या कामगिरीत पोलीस प्रशासनाला संभाजी ब्रिगेड पक्षाचे कार्यकर्ते सहकार्य करतील. तसेच पालघर, ठाणे, नवी मुंबई, मुंबईसह महाराष्ट्रातील तरुणाईचं भविष्य वाचविण्यासाठी संभाजी ब्रिगेड पक्षाच्या माध्यमातून गुटखामुक्त महाराष्ट्र, नशामुक्त मुंबई जनजागृती अभियान राबविण्यात येत आहे. वरील दिलेल्या लेखी तक्रार वजा माहितीवरून आपणास विनंती आहे की युद्धपातळीवर आपल्या पोलीस विभागाने तातडीने कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश देण्यात यावेत, अशी नम्र विनंती केली. अन्यथा संभाजी ब्रिगेड आपल्या स्टाईलने जन आंदोलन करण्यात येईल. शिष्टमंडळात सुहास राणे, मुंबई अध्यक्ष, अरविंद पटकुरे, मुंबई संघटक, राजेंद्र कांबळे, मुंबई अध्यक्ष, सबरी कामगार संघटना, सलीम खान, उपाध्यक्ष, मुंबई समब्री वाहतूक आघाडी, नितीन काळे, जिल्हा कार्याध्यक्ष, नाशिक, विक्रम गायधनी, उपजिल्हा प्रमुख, नाशिक, गणेश पाटील, वैद्यकीय आघाडी प्रमुख हे उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी सैफन नदाफ, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.